सध्या रील्स काढण्याचा ट्रेंड आहे, ज्यामुळे बहुतांश लोक कुठेही उभे राहून डान्स करू लागतात. असाच प्रयत्न एका महिलेने केला, पण तो प्रयत्न पूर्ण फसला आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खरं तर या व्हिडिओमध्ये एका म्हशीला चारा देताना ही महिला डान्स करू लागली, पण या महिलेचा डान्स या म्हशीला काही आवडला नाही. त्यानंतर तिने जे केलं ते फारच मजेशीर आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना देखील हसू आवरत नाही. ही महिला बादलीत चारा घेऊन म्हशीजवळ गेल्याचे तुम्ही पाहू शकता. तिने म्हशीला चारा दिला आणि तिथेच उभे राहून नाचू लागली. मुलगी नागिन डान्सच्या स्टेप करत होती, पण शेजारी उभे असलेल्या एका म्हशीला ते आवडले नाही. म्हशीने रागातच त्या मुलीला डोक्याने धडक दिली, ज्यामुळे ही मुलगी खाली पडली. हा व्हिडिओ इथेच संपतो, पण हा व्हिडिओ फारच मजेदार आहे. या म्हशीने त्या मुलीसोबत जे केलं ते पाहून नेटकऱ्यांनी देखील Comment केले आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.